नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव विद्याप्रतिष्ठान संचलित कृष्णराव भेगडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कृष्णराव भेगडे इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक माननीय श्री चंद्रकांत काकडे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सौ मंगलताई काकडे, संस्थेचे अध्यक्ष श्री संदीप काकडे, खजिनदार सौ गौरी काकडे, संचालिका सौ सुप्रिया काकडे, संचालिका सौ सोनल काकडे, शालेय मुख्याध्यापिका सौ ज्योती सावंत, पर्यवेक्षिका सौ शुभांगी वणारे, पर्यवेक्षिका सौ कीर्ती कुलकर्णी, पर्यवेक्षिका सौ श्रावणी देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रथम प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर पाहुण्यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे आणि पालखीचे पूजन करण्यात आले. इयत्ता सातवीमधील विद्यार्थिनी कुमारी तनुजा मराठे तिनं आपल्या मनोगतातून शिवाजी महाराजांविषयी माहिती सांगितली. तसेच इयत्ता सहावीतील कुमार विघ्नेश डाळिंबकर या विद्यार्थ्यानं शिवनेरी किल्ल्याचं महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. तसेच नर्सरी आणि सिनियर गटातील कुमारी श्रीषा पायगुडे आणि कुमारी कदम आराध्या या विद्यार्थिनींनी शिवगर्जना सादर केली. तसेच सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. यानंतर शाळेतील काही विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा घालून अष्टप्रधान मंडळाची कामगिरी आपल्या भाषेत सांगितली. काही विद्यार्थिनींनी बाल शिवाजीचा पाळणा सादर केला. शालेय मुख्याध्यापिका सौ ज्योती सावंत यांनी आपल्या मनोगतातून शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचे धडे विद्यार्थ्यांना दिले. तसेच स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे महापुरुष म्हणजे शिवाजी महाराज, त्यांची आदर्श शासन पद्धती जाणून त्या पद्धतीनं काम करावं असं सांगितलं. त्याचबरोबर नीतिमत्ता, चारित्र्य आणि आत्मविश्वास हे गुण विद्यार्थ्यांनी आत्मसात करण्यास सांगितले. त्यानंतर संस्थेच्या खजिनदार सौ गौरी काकडे यांनी आपल्या मनोगतातून सर्वांना 395व्या शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांनी पुस्तकांचं वाचन करून शिवरायांचे आचार विचार आपल्या आचरणात आणावे, तसेच शिवरायांच्या कामाची पद्धत जाणून घ्यावी, त्यांचे गुण आत्मसात करावे आणि सुट्टीच्या दिवशी गड किल्ल्यांना भेट देऊन त्यांची माहिती जाणून घ्यावी, तसेच किल्ल्यांचं संवर्धन करावं आणि त्याचे पावित्र्य राखण्यास सांगितले. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात शिवाजी महाराजांची पालखी काढण्यात आली. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहानं देत होते. सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केलेली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी कुमारी श्रेया बाणेकर आणि कुमारी अंजली नलगे यांनी केले. कार्यक्रमास पालकवर्गही उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ देण्यात आला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.